नमस्कार, डबल OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सॉरी आरोग्य सेविका यांच्याकडून या ठिकाणी जी आहे एक पिटिशन कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. तर ही पिटिशन काय आहे, कशाबद्दल आहे, या ठिकाणी आपण काय करणार आज माहिती घेणार आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, पिटिशन टाकणे हा प्रत्येकाचा जो अधिकार आहे, हा प्रत्येकाने आपापला यूज केलेला असते. त्याच्यामध्ये मी पिटिशन टाका किंवा घ्या असं काही माझा एक रोल नसतो. मला A N M, G N M आणि सर्व लोक हे सारखेच आहेत. तर या ठिकाणी फक्त माझं काम आहे तुम्हाला माहिती देणं की इन फ्युचर काय होऊ शकते, काय होऊ शकत नाही, हे सर्व ठरवण्याचं काम कोर्टचं असतं. तर या ठिकाणी माहिती देणं हे पिटिशन आहे. या ठिकाणी मला ही पिटिशन ज्यांनी टाकलेली आहे त्यांनी मला पाठवलेलं आहे. त्या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी की जे लोक या ठिकाणी याच्याशी निगडीत आहेत, संबंधित आहेत, तुमचं भविष्य सुद्धा याच्यावर अवलंबून आहे, म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. तुम्हाला आवडला नाही आवडला याचा काही रोल नाही आहे. तर या ठिकाणी माझ्या माहितीनुसार आतापर्यंत तीन पिटिशन या ठिकाणी कोर्टात दाखल झालेले आहेत. काहीची हिअरिंग उद्या आहे, काहीची हिअरिंग या ठिकाणी अजून सहा दिवसांनी आहे. तर त्यानुसार काय काय निर्णय होतात, काय होत नाही ते तर या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे गव्हर्नमेंटला की ज्या पण विद्यार्थी या ठिकाणी जागा रिक्त आहेत, एकतर खूप मोठे कॉम्प्लिकेशन आहेत, त्यांनी आन्सर की दिली नाही, जीएनएम वाल्यांना गरज नसताना फॉर्म भरायला लावले, जर फॉर्मच भरायला नसते लावले नंतर प्रॉब्लेम आला नसता, जर फॉर्म भरायला लावले मग जॉईनिंग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलावलं आणि नंतर रिजेक्ट केलं, तर ह्या ज्या प्रक्रिया आहे याच्यामध्ये त्यांचं सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे, सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे. महत्वाचा विषय इथं आहे की तुमची आन्सर की तुम्हाला मिळायला पाहिजे. त्याच्याविषयी सुद्धा बरेच लोक उद्या परवा पिटिशन टाकणार आहेतच, कारण की तुम्हाला आन्सर कीच मिळाला नाही तुम्हाला कसं कळणार. बऱ्याच महिलांनी मला कॉल केले की आम्हाला इतके मार्क्स मिळाले, आम्ही एवढे मार्क्स कमी येऊ शकत नाही. त्यांचं शं दोनशे टक्के कॉन्फिडन्स सांगतो, त्यामुळे आन्सर की आपल्याला कळायला पाहिजे. बरेचसे प्रश्न हे रिजेक्ट सुद्धा होत असतात आणि रिजेक्ट झालेले एमपीएससी सारखे प्रश्न रिजेक्ट झालेले प्रश्न कितीतरी वेळा त्या ठिकाणी व्हेरीफाय होतात आणि त्यांचे मार्क्स मिळत असतात. तर अशा भरपूर गोष्टी आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला या पिटिशन्स मी वाचून दाखवतो नेमकं काय आहे याच्यात तुम्हाला दिसत असेल. तर बघा या ठिकाणी ही पिटिशन टाकलेली आहे High Court of the Justice Bombay bench at Aurangabad, Aurangabad he petition टाकलेली आहे. या ठिकाणी पिटिशनचा नंबर तुम्हाला जर बघायचा असेल तर दहा हजार चारशे सत्याऐंशी पिटिशनचा नंबर आहे, दहा हजार चारशे सत्याऐंशी आहे आणि दोन हजार चोवीस साल ऑफकोर्स या ठिकाणी रिट क्रमांक आहे. औरंगाबाद बेंचमध्ये टाकलेली आहे. ही पिटिशन आहे वैशाली एकनाथ वाहुल आणि अदर, वैशाली एकनाथ वाहुल आणि other versus Government of Maharashtra State Government of Maharashtra विषयी ही पिटिशन टाकलेली आहे. आणि या ठिकाणी ॲडव्होकेट आहेत संगीता सोनवणे, नंतर आहेत mister S K Tambe, A G P respondents आहेत या ठिकाणी वन टू नाईन नाईन या ठिकाणी भरपूर लोक आहेत, तर त्याविषयी ते आहे. या ठिकाणी कोरम कोणाच्या न्यायाधीशाच्या अंडरमध्ये ही केस आहे, तर त्या ठिकाणी आहेत रवींद्र घुगे आणि वाय जी खोब्रागडे यांच्या अंडरमध्ये ही केस आलेली आहे. पिटिशनची जी डेट आहे ते पंचवीस नऊ आहे, लक्षात ठेवा. मी काल व्हिडिओ टाकलेला आहे, नाहीतर म्हणसाल काल सरांचा व्हिडिओ टाकून पिटिशन टाकलेली आहे. तर बरेचसे ए एन एम वाले सुद्धा त्या ठिकाणी पिटिशन टाकलेली आहे दोन तीन जिल्ह्याच्या, मला वाटते सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली अशा दोन चार जिल्ह्याच्या टाकलेले आहेत. दोन चार जिल्ह्याचे लोक टाकत आहेत. सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की आन्सर की आम्हाला द्या. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी काय म्हणतात पेपरची काठिण्य पातळी खूप मोठी आलेली आहे. तर ह्या दोन चार मुद्द्यावर किंवा एवढे विद्यार्थी, मी तर शंभर टक्के सांगतो एवढे विद्यार्थी फेल व्हायलाच पाहिजेत नाहीत. पेपर खरंच कठीण आलेला आहे, एकतर काहीतरी गडबड असू शकते, तर ते काय गडबड आहे आपल्याला हे कळेल. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण की आपल्याला आन्सर की नसल्यामुळे आपण काही करू शकत नाही, हा एक आपला महत्वाची गोष्ट आहे. तर ठीक आहे, या ठिकाणी काय काय ते तुम्हाला वाचून दाखवतो. या पिटिशन मध्ये काय टाकलेलं आहे. पिटिशन मध्ये पहिला मुद्दा आहे की leave to delete petition number seven and twenty, since both can file writ petition in this court at the principal seat. Number दोन आहे leave to add proper address of respondents number twenty one. Number तीन आहे the petition submit that they had applied for the post of auxiliary nurse midwife. तर यांनी जे जाहिरात दिलेली आहे तुम्हाला त्याच्यामध्ये the petitioner submit that they had applied for the post of A N M auxiliary nurse midwife म्हणजे हेल्थ वर्कर कंसात female as per advertisement number as per advertise number zero one दोन हजार तेवीस for recruitment to the various Zilla Parishad through they were listed in the merit list. त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी जाहिरातनुसार त्यांनी पात्र केलं, क्वालिफाय केले त्यांचे फॉर्म्स आणि त्यांचे listed in the merit list, त्यांचं नाव सुद्धा मेरिट लिस्ट मध्ये घेतलं. काय घेतलं, कुठे घेतलं, मेरिट लिस्ट मध्ये नाव घेतलं आणि नाव डिस्क्वालिफाईड. तर या ठिकाणी जीएनएम वाल्यांचा संबंध आहे, now disqualified only the reason that they have acquired the qualification of G N M. तर या ठिकाणी जीएनएम वाल्यांचं या ठिकाणी टाकलेलं आहे now they are disqualified because they have acquired the qualification of G N M which is higher qualification than the qualification of A N M. तर यांनी काय सांगितलेलं आहे की आम्हाला डिस्क्वालिफाईड केलेलं आहे कारण की मी फक्त तुम्हाला पिटिशन वाचून दाखवत आहे, कारण की आमची जी पात्रता ए एन एम पेक्षा काय आहे, जास्त आहे.
Higher qualification than qualification required for A N M. Only for this reason they have been disqualified. नंतर या ठिकाणी चार नंबरचा मुद्दा आहे, issue notice to the responder returnable on तेवीस दहा दोन हजार चोवीस. The learned A G P waive service of notice behalf of respondent number one two nine. या ठिकाणी तेवीस दहा दोन हजार चोवीस ला issue notice to the respondent यांनी जे रिस्पॉन्डंटसाठी नोटीस देण्यासाठी जे वेळ दिलेली आहे तेवीस दहा दोन हजार चोवीस चे आहे. नंतर पाचवा मुद्दा जो आहे तो पाचवा मुद्दा काय म्हणतोय की beside service through court notice beside service through court notice, the petitioner are liberty to serve the various Zilla Parishad through advocates notice along with the copy of this order. तर या ठिकाणी पिटिशनरला सर्व जिल्हा परिषदच्या यांना ही कॉपी देण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. List the petition in the fresh admission category on the returnable date. List the petition in the fresh admissions category on the returnable date. आणि सात नंबर आहे, all office objection to be removed on or behalf of ten ten दोन हजार चोवीस, failing which the petition shall stand dismissed without reference to the court on eleven ten दोन हजार चोवीस. तर अशी ही पिटिशन आहे. तर या पिटिशनचं जे पुढचे ज्या गोष्टी आहेत त्या दहा दहा दोन हजार चोवीस ला आणि अकरा दहा दोन हजार चोवीस ला या ठिकाणी केल्या जातील असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे आता पुढचे जे आहे ते दहा तारखेच्या आतमध्ये हे सर्व या ठिकाणी याचा निकाल लागणार आहे, काय होणार आहे ते आणि असं सांगितलेलं या ठिकाणी आहे. Shall stand dismiss without reference to the court eleven ten दोन हजार चोवीसच्या आत हे सर्व करायचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर तुमच्यापैकी ज्यांना या ठिकाणी अजून काही माहिती लागत असेल, तुम्हाला मी पिटिशन नंबर दिलेला आहे, या नंबरवर जाऊन आपण ही संपूर्ण माहिती तुम्ही कोर्टच्या वेबसाईटवर जाऊन बघू शकता. हा नंबर आहे दहा हजार चारशे सत्याऐंशी, रिट नंबर दिलेला आहे. तर तेथे जाऊन तुम्ही सर्व या ठिकाणी बघू शकता. किंवा ही जी पिटिशन आहे, आपला जो टेलिग्राम ग्रुप आहे at the rate double academy, या टेलिग्राम ग्रुपला किंवा डबल अकॅडमीचं टेली व्हॉट्सअप चॅनल आहे, टेली डबल अकॅडमीचं व्हॉट्सअप चॅनल आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलवर मी सर्व अपडेट टाकत जाईल, तुम्ही तिथून डाउनलोड करून किंवा पाहून घेऊ शकता. तसंच या ठिकाणी येणाऱ्या भरतीसाठी मनपा डीएमईआर साठी या ठिकाणी जाहिरात येणाऱ्या वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये आपली अशी इच्छा होती, अपेक्षा होती की निवडणुकीच्या अगोदर येतील, मात्र मला असं आता वाटत नाही की निवडणुकीच्या अगोदर त्या जाहिराती येतील. कदाचित एक दोन येऊ शकतात, तर पॉसिबिलिटीज आहेत. तर त्यासाठी तुम्हाला स्पेशल टाफ नर्स आपली ऑनलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे, ज्याच्यामध्ये टेक्निकल सहित आपली बॅच आहे. बॅचचे वैशिष्ट्य सांगायची गरज नाही. आतापर्यंत साधारणतः तीन हजार पेक्षा जास्त ए एन एमचं आपल्या अकॅडमीतून सिलेक्शन झालेलं आहे की जे दहा हजार व्हायला पाहिजे होतं, सॉरी सात हजार व्हायला पाहिजे होतं, परंतु तेवढ्या महिला पास झाल्या नाहीत किंवा जे बी I B P एसचं जे एक्स वाय झेड कारणं झालेले आहेत त्या झाल्या असत्या. तर तुम्हाला त्या ठिकाणी बेसिक पासून तयारी सुरू केलेली आहे डीएमईआर साठी आणि आपली नवीन बॅच आता टेक्निकलची पाच तारखेपासून स्टार्ट होत आहे. तसंच आर आर बी साठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी, तर तुम्ही नर्सिंग सुप्रिटेंडेंटसाठी तुम्ही त्याच्यासाठी आपली बॅच स्टार्ट झालेली आहे ती जॉईन करू शकता. तसंच येणाऱ्या काळात जी पाचशे पदांची जाहिरात होती ती सुद्धा मला असं वाटते की निवडणूकच्या नंतर होऊ शकते. त्यामुळे अंगणवाडी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांनी न टेन्शन घेता अंगणवाडी सुपरवायझरची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तसंच ज्यांचं बारावी झालेलं आहे, ज्यांची बारावी पास आहे अशा सर्व महिला अशा सर्व महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. कशाचा, तर रेल्वेमध्ये जाहिरात आलेली आहे तेथे तुम्ही फॉर्म भरू शकता. तीन साडेतीन हजार पद आहे, ग्रॅज्युएशनवर अकरा हजार पद आहे, तुम्ही तेथे फॉर्म भरू शकता. तेथे सुद्धा तुम्हाला एक संधी आहे. अजून सांगायचं म्हटलं म्हणजे एफ डी ए, ज्या महिलांचं जी एन एम झालेलं आहे अशा सगळ्या जी एन एम महिला अशा सगळ्या जी एन एम महिला फूड्स अँड ड्रग्सची जाहिरात आलेली आहे, तेथे सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर तेथे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारे आपण बॅचेस जॉईन करण्यासाठी किंवा इतर काही प्रश्न असतील तर ते या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. जसे जसे अपडेट्स मला या पिटिशनचे रिटचे येतील, बघा काही जण शांत बसतात मात्र सर्वजण शांत बसणार नाहीत, त्यामुळे पिटिशन्स ह्या पडणारच आहेत, टाकणारे टाकणारच आहेत. त्यामुळे प्रत्येकाचं पिटिशन जमा करून घेणे हे कोर्टाचं काम आहे आणि कोर्टाचा निर्णय या ठिकाणी काय येते सगळ्यांनी आप-, त्याच्याकडे काय आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर येथे मी थांबतो. धन्यवाद. Thank you.